समोता काय झालं तुले? का कोणी बोललं काय? हं कोणी बोललं का तुले?
नाही हो, कोणी नाही बोललं मला, कोण बोलन, पण मला चांगलंच नाही लागून राहिलं, कसंच्या कसंच लागून राहिलं मला काऊन तर बोला श्वास चढून राहिला माया, श्वासच नाही घेता येऊन राहिला, म्हणून बसले अहो मी डोक्यावर हात ठेवून, काय करू.
हं अरे तुले तर ताप आहे, सन्नाटून ताप आहे तुले तर.
हो कसंच्या कसंच लागून राहिलं, बसूशाही नाही वाटून राहिलं, पण तरी कशी बशी बसली हो मी. भल्ला सास श्वास वर तर चढून राहिला, श्वासच चढून राहिला वर तर, श्वासच नाही घेणं होऊन राहिला मागून, काय माहित काऊन तर.
तुले ताप आहे आणि सर्दी खोकल्यासारखं वाटते का? हं
नाही, सर्दीसारखं तर काही नाही वाटून राहिलं आणि खोकला बी नाही, आपण कधी श्वासच वर तर चढून राहिला, श्वासच नाही घेता येऊन राहिला.
चाल बरं पटकन दवाखान्यात चाल, दवाई भेटून जाईन, दवाई खाऊन घेतो, भर लागन तुले. रे मदन, ए मोहन, बाबा काहून काय झालं? अरे मदन मोहन, हे तुमच्या आईले काय श्वास नाही घेता येऊन राहिला म्हणून राहिली, ते श्वास वरतो चढून राहिला म्हणते आणि ताप आहे तिला सन्नाटून, तर तिला दवाखान्यात घेऊन जावं लागते. चला बरं दवाखान्यात घेऊन जाऊ पटकन. आई खरंच ताप आहे तुले, लय ताप आहे. त्या तापाच्या यानंच तुले श्वास नाही घेता येऊन राहिला, श्वास चढून राहिला.
हो
चाल बरं पटकन दवाखान्यात चाल.
थंड पाण्याच्या पट्ट्या आणू काय, ताप उतरून जाईल. हं?
नाही नाही सुनबाई, आता काही थंड पाण्याच्या पोट्या नको ठेवू, काही नको, आता सीधा दवाखान्यातच नेतो पटकन.
घेऊन जा लवकर घेऊन जा बापूजी, जा पटकन गाडी काढा. अं, परीचे बाबा घ्या पटकन आईले न्या गाडीत बसवा आणि पटकन घेऊन जा दवाखान्यात, आणि पटकन तापाचं औषध देऊन देईन, ताप उतरून जाईल. हो चला मी येतो सोबत. एक बाई पाहिजे संग आईच्या. नाही बिंदू ताई, तुम्ही पाहून घ्या, धैर्याला सांभाळून घे जा. हो ललिता तू चालली जाय आत्याबाई सोबत, मी पाहतो धैर्याली पाहतो परीले पाहतो. आत्याबाई आता चांगलं लागते, आता घेता येते श्वास, आता चढल्यावानी लागते काय, श्वास चढल्यावानी लागते का आता? नाही नाही आता नॉर्मल आहे, आता नॉर्मल श्वास घेता येऊन राहिला, आता साजरं लागून राहिला.
आईले काहून असं झालं होतं? हा श्वास काहून नाही घेता येत होता आई? पहिले अगोदर बी असं झालं होतं का कधी? का तुले श्वास चढला, श्वास घेता नाही येत असं कधी?
नाही रे मोहन, आता तुला तर माहीतच आहे, असं हे पहिल्यांदाच झालं बापा, हे असं श्वास चढल्यावानी लागलं, असा छातीतून छाती दाटल्यावानीच लागली कशी तरी, असं वाटे का पडतो का तिथं चक्कर येऊन बापा. हे पहिल्यांदाच होई, पहिल्यांदाच झालं असं, अजून तर नाही झालं असं. काही नाही भाऊजी, ते तापाच्या ना आत्याबाईले तसं लागलं, ते ताप वाढून गेला का नाही एकदम सन्नाटून, तर म्हणून ते घाबरल्यावानी लागलं आत्याबाईले, ते श्वास चढला मग.
हो हो मोहन मोहन बरोबर आहे, सुनबाईचं बरोबर आहे, ते तसंच झालं. तिले ताप आला आणि मग तिले त्याच्यामध्ये तापामध्ये लागलं घाबरलेवाने, आणि मग तिले वाटलं का सासच श्वास चढले. हम्म आता भरती करायला लागते का काय आता माहित नाही, आता भरती म्हणते का काय म्हणते का. बाबा आता भरती करा म्हणून तर मग करून टाकाव काय भरती? हम्म दोन तीन दिवसासाठी करावंच लागन ना. तर डॉक्टराच्या मतानं, आपल्या मतानं थोडी होईल. तर डॉक्टर म्हणतील भरती करायला लागते तर करूनच टाकू, त्याच्यात काय. हम्म
हो मी राहीन लागन तर आत्याबाई सोबत दोन तीन दिवस, आणि धैर्याले पाहते बिंदुताई, मी राहीन आत्याबाई सोबत. भरती म्हणलं तर भरती करूनच टाका, पूर्ण अंगातला आपला जड निघून जाते, जर निघून जाते, पूर्ण जडातून बिमारी निघून जाते.
संपाचीच आहे बाई ते सलाईन, ते लय हळूहळू चालू आहे ते, ठेम ठेम एक ठेम मोठ्या वेळानं पडते.
हो आम्ही हळूहळू मुद्दामच ठेवली, हळूहळू. कमजोर आहे त्या बाईच्या अंगात ताकद नाही म्हणून ते फास्ट आम्ही लावली नाही. संपाय आणि संपली म्हणजे आवाज द्या मग.
हो हो बाई आवाज देतो ना, संपली का आवाजच देतो आम्ही तुम्हाला. मग काही भरती करावं लागेल का बाई? किती दिवसासाठी काही भरती गिरती असं म्हणते का डॉक्टर?
भरती ते भरतीचं तुमच्या मतानं, तुम्हाला भरती ठेवायचं आहे तर तुम्ही भरती ठेवा, नाही तर तुम्ही घेऊन जाऊ शकता. पण सलाईन लावायची राहीन तुम्हाला दोन्ही टाईम, सकाळी एक संध्याकाळी एक, पाच दिवस सलाईन लावायची आहे.
मग सलाईन लावायला आणा लागेल का इथं दोन्ही टाईम?
हो सलाईन लावायला आणा लागन, तुम्ही आणू शकता तर घेऊन ये जा, दोन्ही टाईम सलाईन लावायला या, सलाईन लावून चालले जा. आणि मग नाही आणू शकत असाल तर मग भरती ठेवा.
आता चार दिवसच आहे आता नाही का बाई? आजचा दिवस तर झालाच आता समजा, पाच म्हणता तुम्ही तर आज तर लावलीस, आता संध्याकाळी बी लावून घेऊ एक, आजचा तर झाला, मग अजून समोर चार दिवस लावा लागत नाही?
हम्म बरोबर, चार दिवस लावा लागन. तुम्ही घेऊन येऊ शकता तर घेऊन या, नाही तर मग भरती ठेवा तुमच्या मनानं.
भाऊजी भरती ठेवण्यात फायदा नाही मग तर, आता मग फालतूचा बेडचा खर्च, त्या नर्सिंग चार्ज हे ते लागन, त्याच्यापेक्षा आणत जा आईले, आणत जा आणि घेऊन जात जा दोन टाइम, चार दिवसाची तर गोष्ट आहे नाही का? भरती कायले ठेवायचं मग?
हो दादा, वावरात जावाच्या पहिले आईले घेऊन येवाचं, एक घंट्यात सलाईन झाली घेऊन जायचं, संध्याकाळी वावरातून आल्यावर घेऊन येवाचं, अजून सलाईन लावून घरी. बरोबर आहे, काय इथं फालतू बेड चार्ज ना नर्सिंग चार्ज ना डॉक्टर चार्ज. आता हे सलाईन संपली का चाललो तो.
हॅलो हा बोल काजल. अं, बिंदुताई आत्याबाई म्हणतो फोन नाही उचलून राहिल्या, कुठं गेल्या? आ, हो फोन त्याचा घरीच आहे, रूम मध्ये वाजत असन, मी इकडे बाहेर बसली आहो, मला काही ऐकू येऊन नाही राहिलं. धैर्यही माझ्याजवळ आहे आणि परी बी आहे, दोघाले मी घेऊन बसली आहे बाहेर. बाहेर काहून कुठं गेल्या आता आत्याबाई, ललिताताई सगळे कुठं गेले तर? आणि बाहेर कुठं घेऊन बसले तुम्ही धैर्य आणि परीले? अहो इथंच आपल्या वरांड्यात, घरातच वरांड्यात इथंच बसली आहो मी. हम्म आई कुठं गेल्या तर फोन नाही उचलून राहिला, बाहेर गेले का कुठं? बाई काजल आता काय सांगू तुला, आत्याबाईची तब्येत खराब झाली. काय काय तब्येत खराब झाली आईची? काहून काय ना काय झालं? तरी मी त्याला सांगतच राहतो फोन करून का वेळेवर जेवत जा, वेळेवर चालणं फिरणं करत जा, चालत जा फिरत जा. काहून काय झालं तर त्याला? मग दवाखान्यात गेले काय तर? हो ताप आला, सन्नाटून ताप आला होता आणि मग त्या तापामध्ये त्याला घाबरट सुटली, तर श्वास नाही घेता येत होता, श्वास नाही घेता येत म्हणे, तर अर्जंट मध्ये दवाखान्यात नेलं, सगळेच गेले, मी लेकरायले पाहून राहिले.
अमाय बाई, असं काय? अं, मग भरती केलं का आता मग दवाखान्यात? आता काय माहित, आता येवाचेच आहे अजून घरी. ललिताई गेली, सरेच गेले, तर येवाचे आहे आता. भरती केलं का काय केलं तर माहित नाही. पा बिंदुताई, मी इकडे ये ये नाही तर आईची तब्येत खराब झाली काय. मी येतो आता, मी पटकन येतो. मी आता यायला फोन करतो आणि दोघही जण पटकन येतो आम्ही. हा का द्या आता कायले बापूजीले त्रास देतो. आहेत ना इथं दोघं जण, तिघं, आम्ही चौघं आहोत ना, बा बाबा बी आहे, तर ये जा आरामानं. कायले एवढ्या हडबडीनं कायले येतं आता. अं, ठीक आहे बिंदुताई, ठेवतो मी फोन. हो ठेव ठेव.
हॅलो, हा काय म्हणतो काजल, बोल. कामधंद्यातही फोन करतो का तू? दिवसभरच फोन करशील काय?
गोष्ट तर ऐकून घ्या राकेशजी, कायले सनसन होता. मी का फालतू फोन करून राहिली का तुम्हाला? जेवले काय खावले काय म्हणून हात धुतला काय?
बोल बोल पटापट बोल, काय व्हायचं?
आईची तब्येत खराब झाली म्हणते. मी फोन लावत होती, आई उचलत नव्हती. आता मग मी ना बिंदुताईला लावला फोन, तर बिंदुताई सांगायला लागल्या आईची तब्येत खराब झाली म्हणते, दवाखान्यात नेलं आईले, सलाईनागी लावल्या म्हणते, भरती करा लागते का काय तर माहित नाही म्हणते, ताप आला म्हणते सन्नाटून आणि श्वास नाही घेता ये म्हणते. तर चला बरं लवकर लवकर चला, तुम्ही ऑफिसमधून काही बी करा काही बी करा, तुम्ही बस स्टँडवर या, मी तिथपर्यंत येतो बॅग घेऊन. आणि चला पटकन जाऊ आपण, कशा काय हाय काय नाही तर पाहून तर येऊ.
अ, क- क- आता लय तब्येत खराब आहे म्हणते काय? आता मग फोन करून पाय ना, विचारून पाय ना, येणं जरुरीच आहे का म्हणून. मग जाऊ, मग जाऊ संध्याकाळी, मग सुट्टी झाल्यावर जाऊ ना. मग आहेत ना आता बाबा आहे, दादा आहे, वहिनी आहे.
हो आहे, सगळेजण आहे, पण आपलं जाणं जरुरी आहे. चला या पटकन तुम्ही, तुम्ही आहे तरी बी आहे ना, बॉसच आहे ना तुम्ही तिथे, या पटकन तुम्ही, मी इकडून बॅग घेऊन येतो आणि चला पटकन.
बरं बरं ठीक आहे ठीक आहे, येतो मी येतो. अ, ताला गिला लावून येतो घराला, आणि काय ते गॅस गीस चालू असेल तर सगळं बंद बिन करून येतो, कपडे गिपडे बाहेर अंदर टाकून येतो. हो, नाही तर चालली उठली धावत तशी तशी येशील, काम ना धंदा.
नाही तुम्ही या पटकन, ते सगळं बंद आहे, सगळं बंदच आहे. मी बसली होती तर फोन केला आईले का बा विचारायला हालचाल जेवल्या का नाही जेवल्या म्हणून, तर फोन नाही उचले. ते सगळं ठीकच आहे घरचं, या पटकन, मी आता पटकन त्याला लागून येतो.
हम्म ठेव मग फोन, ये येतो मी.
चांगलं लागते आता बाई, पाय चुरतो तर आराम भेटते. हो चांगलं लागते आता, चांगलं लागून राहिलं आता, पण तरी कनी थकान थकानशीच लागून राहिली बाई, थकावट थकावट असं वाटतं का किती काम केले आणि किती नाही, घरी थकान भरली अंगामध्ये. आता अजून संध्याकाळची सलाईन राहिली, आता आता अजून संध्याकाळची सलाईन घ्यायला जावं लागन अजून. आता आता आराम करा आता बाई, थोड्याशा झोपून घ्या, थोड्याशा झोपा डोळे लावून. अजून आता सलाईन घ्यायला जावं लागते आता संध्याकाळी. हो मला जीवावरच येते बाई अजून जावाले, जाऊयाच नाही लागत. नाही लावली तर नाही चालणार काय बापा, ते सलाईन का लावलीच पाहिजे काय? हो आता बाई सलाईन लावल्याशिवाय ताप कसा निघन तुमच्या अंगातून? डॉक्टरनं सांगितलं ना चार दिवस लावायची म्हणजे लावायची, पाच दिवस. आजचं अजून आहे, आता एक चालाच लागन तुम्हाला.
आ तर नाही तर बिंदू ताई घरी लावली तर नाही होईन काय? तुम्हाला तर लावता येते ना सलाईन? हं? हो लावता तर येते, लावता येते मला सलाईन गिलाईन, इंजेक्शन बी लावून घेतो मी, तसं काही नाही. अ, मग घरीच लावा ना, नाही तर कायले दवाखान्यात जायचं लागन तर मग पाचव्या सहाव्या दिवशी मग दाखवायला चाललो जाऊ दवाखान्यात. हे तर इंट्रागेट तर लावलीच आहे, याच्यातच सलाईन लावायची आहे आपल्याला, वर तर असं लटकून बस, कायले दवाखान्यात जा या. नाही आता बाई घरीच लावली तर नाही चालन काय? हं? घरीच लावून घ्या. हो घरीच लावून दे, काय अजून जा या कोणाला टाइम आहे. ते पोरं बी मोहन बी मदन बी वावरात जाते आता, तुला दुकानात जायचं राहते, माच मांग लागतं का सगळे सगळे. दे घरीच लावून बिंदू लावून दे, दे घरीच लावून बिंदू. आता काजल राहिली असती का नाही तर तिनं पटकन लावून दिली असती. तुला येते ना बिंदू? काजलला येते लावता, ते तिनं काम बी केलं म्हणते दवाखान्यात, ते राहिली असती तर दवाखान्यात जायचं कामच नसतं पडलं. मला बी येते ना आता बाई, मला बी येते, मी काम नाही केलं पण तरी हे हे याच्यातच टाकायचं आहे का नाही, येते मला, मला बी येते, लावून देईन मी आता. एक आता आराम करा थोडा, झोपा, मग एक घंट्यानंतर लावून देईन मी. हो पाहिजे येईन तर लावून दे, नाही तर काजलला विचारणार, नाही तर कसं लावा लागते तर. आता बाई काही गरज नाही काजलला विचारायची, ते सिस्टर लावत होती तेव्हा मी बी पाहिलं कशी लावते तर, मला बी येते समजते. आम्ही दोघ्या दोघ्या काही ज्ञान नाही हा, आम्ही बी हुशारच आहोत, आम्हाला बी येते. हो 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 लावून द्या लावून द्या मग दोघ्या मिळून. मी म्हणलं जरासं विचारलं असतं, बरं द्या लावून.
काय करते ललिता, आई काय करते, झोपलीच आहे काय? उठो ना उठो ना, आईले चालणं सलाईन लावायला जायचं आहे ना, चाल ना आईले घेऊन चाल ना, सलाईन लावून ना पटकन येऊन जाऊ.
लावली ना सलाईन धैर्याचे बाबा, लावली बिंदू ताईनं लावून दिली, घरीच लावली.
घरी काय लावता येते काय वहिनीला लावता येते का सलाईन?
हो बापूजी दिली मी लावून, त्याच्यातच लावायचं होतं ना, झाकण खोलून दिली लावून, सुरू सुरू आहे. आता बाई बी आरामात आराम करून राहिले, सलाईन बी सुरू आहे.
हा, ठीक आहे मग जमलं, मग घरीच लावून दिली तर मग आता चार पाच दिवस आता घरीच लावा आता, सहाव्या दिवशी दाखवायला घेऊन जाऊ, मग आता काम सोडून जावाची गरज नाही दवाखान्यात, नाही का?
हो ना तेच तर म्हटलं, कायले जा या सगळ्याचे कामं पडते, मला आता इथं दुकानात जायचं आहे, सलाईन लावून दिली, आता मी दुकानात जातो, नाही तर मला दुकान सोडून आत्याबाई संग दवाखान्यात यावं लागलं असतं.
बरं बरं ठीक आहे, चांगलं आहे. बरं मी चाललो मग वावरात, मी ते सलाईनसाठीच आईच्यासाठी चालू होतो. बरं चाललो मग मी.
आता काय मग जा तुम्ही वावरात जा, मी जातो दुकानावर.
कशी आहे हो तब्येत समताबाईची? माहीत झालं बापा तब्येत गिब्येत खराब आहे म्हणून?
हो काकू तब्येत थोडीशी खराब झाली होती, या ना बसा ना. भरती ठेवलं का दवाखान्यात? सिरियस आहे का तब्येत, जास्त आहे का? हा काय झालं? नाही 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 भरती गिरती नाही ठेवलं, सिरियस नाही आहे, थोडं तापच होता, घाबरट सुटली होती. घरीच आहे ना, घरीच आहे, आराम करून राहिले, सलाईन लावून दिली, घरीच लावून दिली. मग जाऊ ना बिंदू ताई ना, चांगली आहे तब्येत गिब्येत आता चांगली आहे. ताई कुठे आहे आई? कशी आहे तब्येत आता आईची?
आमा आहे काजल. बापूजी तुम्हाला कोणा सांगितलं आत्याबाईची तब्येत खराब आहे म्हणून? बाताजी येऊन बी गेले? मी फोनच केला होता, मी फोनच करत राहतो, कोणी सांगायची काही गरज मला? मला सगळं माहित होते. मी आईले फोन करत राहतो, जेवल्या काय, उठल्या काय, पाणी पेल्या काय, तर माहित होते मला. जो फोन करत राहते त्याला बरोबर माहित होते. आले मी पटकन, तब्येत खराब आहे बिंदुताईनं सांगितलं तर. कुठं आहे तर आई, कुठं आहे तर चांगला नाही का तब्येत, म्हणजे दवाखान्यात भरती गिरती आहे का? हा कोण आहे मग त्याच्याजवळ कोण आहे? दोघे इथंच आहे ताई तुम्ही, तर आईजवळ कोण आहे मग? आ जास्त नको फिकर करू, आत्याबाई घरीच आहे, आराम करून राहिल्या त्याच्या रूम मध्ये. एकटं ठेवून का दवाखान्यात? आम्ही पागल आहो काय? नाही तशी नाही म्हणत मी, मला वाटलं का एकट्याच आहे काय बा, आराम करून राहिल्या काय? दवाई गिवाई दिली त्याला, जेवण गिवण दिलं?
अंदर चाल पाहू, तू देजो मग, नाही दिलं असन तर चाल अंदर तर चाल काजल.
बापा बापा लहान सून काजल काही मान मर्यादा नाही का बापा? बोलली काय तिथं गेली राहावाले तर सारच बोलली का वाटते वा, सारच बोलली समोताबाईची सून.
नाही नाही असं कसं काकू, सारच बोलून मी काही नाही बोलली मी. आपल्या लोकायला बोलत असते का आपण? मी जसं माहित झालं ना तसं धावत पडत आले मी सासूबाईले पावाले मायावाले.
ठीक आहे धावत पडत आली, पण साडी नेसून तर येते माय, लहान सून आहे तू, मान मर्यादा ठेवणं तुझं काम आहे. हे असा ड्रेस घालून आली आणि त्याच्यावर दुपट्टा बी नाही. हा तुझ्या मोठ्या जावा दोन्ही साड्या घालून आहे आणि तू ड्रेस घालून आली.
हे पा काकू, जसं मला ऐकू आलं, जसं मला समजलं का आईची तब्येत खराब झाली, मी जे साडी तर नाही पाहिली का मी माझे कपडे नाही घेतली, एक बॅग धरली आणि बस तशीच निघाली मी. काय कपडे घालत बसू काय, इकडे जीव महत्वाचा आहे का कपडे महत्वाचे आहे? तर मी आता तिथं एकटे राहतो मी, तर म्हणून घालतो मी ड्रेस. तशीच मी धावत पळत आली, मला ते ओढणी दुपट्टा घेवायचाही भान नाही. पण बाई साडी तर जराशी नेसून घेती फटकन, एवढं काय जरुरी होतं काय? होते नाही इथं सगळेजण. नाही मी साडी नेसत राहिली असती पंधरा मिनिट साडीत गेले असते. मला मा मा सासूची मला काळजी होती, काळजी लागली होती, काय झालं असं काय नाही झालं असं, म्हणून मी धावत पडत आली पटकन.
हम्म म्हणून म्हणते समोताबाई लहान सून चांगली आहे, लय काळजी करते वाटते लहान सून सासूची, नाही हो ललिता बिंदू?
आता काय तुमच्या समोर आमच्या घरातलं. हो काकू करते ते, काळजी करते ती, म्हणून तर तिला चांगलं म्हणते माझी सासू. अरे बापा ते थंडी लागते हो बापा. ओ ललिता, हो काजल, हे काय म्हणतं काजलच येते मा तोंडात. हो बिंदू अंगावर द्यावं मले, अंगावर द्या मले, गाडी थंडी भरली रे बापा. अरे बापा रे थंडी हो थंडी भरली रे बापा, थंडी भरली मले, गाडी थंडी भरली मले. अहो पटकन चादर काढा राकेशजी, पटकन चादर काढा, अंगावर अंगावर द्या आईले, थंडी भरली त्या सलाईन थंडी भरली आईले, द्या पटकन चादर अंगावर.
आई थंडी लागून राहिली का तुला? थंडी लागून ताप होय काय?
नाही रे आतापर्यंत थंडी नाही लागली मध्ये, ताप होता खरी पण थंडी नाही लागली. हे सलाईन लावली का नाही, सलाईन लावली आणि त्याच्या पंधरा मिनिट बाद आ थंडीच लागायला लागली, गाडीच थंडी भरून आली. हे दोघी बी सलाईन लावली ना बाहेर चालल्या गेल्या. आई ताप आहे तुम्हाला, ताप आहे तुम्हाला, त्या तापामध्ये लावली सलाईन आणि ते बी फास्ट, म्हणून तुम्हाला एवढी थंडी भरून आली अंगात. बिंदुताई, अ बिंदुताई, ललिताताई, काऊन वा काजल काय झालं?
अं, आईले सलाईन कोण लावली? म्या लावली बा. काऊन बरोबर नाही लावली का? नाही बिंदुताई सलाईन बरोबर लावली, पण बिंदुताई तुम्हाला एवढं नाही समजत काय का ताप असला म्हणजे सलाईन नाही लावा लागत. तापामध्ये सलाईन लावली तर थंडी भरते, माणूस थंडाही पडू शकते. आईले एवढा ताप आहे आणि त्याच्यामध्ये सलाईन लावली, किती थाटरून गेल्या होत्या आई, किती थंडी लागली होती, भरली होती आईले. बरं झालं तेवढ्यात मी आली, पटकन अंगावर दिला सलाईन बंद केली. ताप तर नव्हता आता बाई, जेव्हा सलाईन लावली तेव्हा तर ताप नव्हता तुम्हाला, नाही का? नाही तेव्हा ताप नव्हता आणि तेव्हा थंडी बी लागली नाही मला. आणि सलाईन लावली आणि त्याच्या बाद कनी थंडीच भरून आली आणि तापच चढला. हम्म नंतर ताप आला सलाईन लावल्याच्या बाद, म्हणून भरली थंडी. मग बंद केली का आता? काढून ठेवून दे मग नंतर लावू थोड्या वेळानं. एवढी फास्ट लावा लागते का सलाईन बिंदुताई? थेंब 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 थोड्या वेळानं थेंब, थोड्या वेळानं एकाच से दोन सेकंदानं थेंब पडला पाहिजे. किती फास्ट लावली, बरं बरं फार अर्धी पाऊन तास पाऊन चालली गेली ते, म्हणून तर थंडी भरली मग, आणि त्याच्यात ताप बी आला. माराचा प्लॅन होता काय आईले? जास्त नको बोलू काजल, जास्त हुशाऱ्या मारून राहिली, दूर राहून ना आता आली ना, आम्हीच केलं तो कालपासून आत्याबाईचा. नाही पण आपल्याला माहित नसलं का नाही तर विचारावं ललिताताई बिंदुताई, असं आपल्या मतानं नाही काही करा. तरी मी म्हणू येईले का काजलले विचारा जरासं, तर नाही म्हणे. बरं झालं काजल तू आली तर. हो आणि आईले जेवायला काय देता? खिचडी गिचडी देत जा, खिचडी वरण पराठा, असं तिखट तुखट नको द्या जेवाले. आता आली ना तू, आता कर आता तू. बरं झालं बापा काजल आली काय तर माझी तब्येतच चांगली होऊन गेली, टणक लागून राहिला आज. नाही तर काल तर सलाईन लावली तर थंडी पडत होती, मी पुरी थंडी पडून काय माहित माझा जीव गेला असता का काय तर काय माहित, एवढी थंडी भरली होती बापा, थंडीच पडत होती काय तर. ती आली, दोघे जण आली, धावत आली, राकेशले म्हणते दे रे पटकन अंगावर आईच्या, आणि तिनं सलाईन पण केली तर गरमावट आली बापा. हो आत्याबाई, काजलच्या यानंच तुमचा जीव वाचला, नाही तर आम्ही तर काहीच नाही केलं. हो काजल आली म्हणून बरं झालं बापा. आज मला आता टणक लागून राहिलं, मस्त लागून राहिलं, चांगलं लागून राहिलं आता आज मला. आत्याबाई मग आता अजून चार दिवस सलाईन लावायची गरजच नाही का मग? मग वापस करून टाकाव ते सलाईन आता, नाही झालं ना तुमची तब्येत ठीक आता काजल आले ना? हा नाही नाही बिंदुताई, असं कसं तब्येत चांगली झाली म्हणून जो कोर्स आहे तो कोर्स पूर्ण कराच लागते आपल्याला. ते चार दिवस सलाईन लावून द्याच तुम्ही, वापस नको करा. पूर्ण अंगातला जे पूर्ण जड असते ते पूर्ण निघाले पाहिजे, कोर्स पूर्ण केलाच पाहिजे. ते चार दिवस लावून द्याच तुम्ही. हो चांगली काळजी घ्या. पण काजल आम्ही आत्याबाईला सलाईन लावतो तर आत्याबाईला थंडी भरते, तर मग कसं करा मग?
अं, काजल असं कर तू तू मी चालला जातो, तू इथंच राह, तू आईची सेवा कर. हं? असं जमते नाही का?
मग तुमचं जेवायचं, मग तुम्ही बाहेर जेव जेव मग तुमची तब्येत खराब होईल ना.
अं, हो माया जेवाचा वाका होईन मग. आता दोन चार दिवसासाठी तर मेस लावता येत नाही.
मी ताईले सांगून देतो, कधी सलाईन लावायची असली ना बिंदू ताई तर मला फोन करत जा, मला फोन करा आणि मग सलाईन लाव जा. मग मी आईले विचारपूस करतो काय आहे काय नाही, ताप आहे नाही आहे, किती क किती त्याचा स्पीड किती ठेवायचा काय ठेवायचा, तर मग मी सांगन व्हिडिओ कॉल करून, मग मी सांगन तसं तुम्ही लाव जा, जमते ना तसं? नाही तर काजल माय आयक ते फोनचं फोनचं तर काय ते तू सांगशील काय ना आम्ही करन काय, आम्ही अड्या नाही हाव तर असं कर ना, आत्या बाईले आणि मामाजीले तुम्ही संग घेऊन जा. राकेश बापूजी काजल आत्या बाईले आणि मामाजीले तुम्ही संग तुमच्या रूमवर घेऊन जा. हा त्याचं हवा पाणी बी बदलन आणि तब्येत बी चांगली होऊन जाईल. कसं नाही भाऊजी, कसं बरोबर का नाही?
हो बरोबर आहे. तसेही आई बाबा खूप दिवसाचे कुठं गेले नाही तर हवा पाणी थोडंसं बदलणं गरजेचं आहे. राकेश असं कर, बरोबर आहे ललिता म्हणते तसं बरोबर आहे. तू आईले आणि बाबाले दोघाले घेऊन जाय, आठ एक दिवस पंधरा दिवस ठेव तू आपाशी. हं? अं, ठीक आहे ना, चला म्हणा व्हा तयार. नाही का काजल, फोनवरून सांगितल्यापेक्षा तिथंच सेवा करजो आई बाबाची. हं? तू या निगराणीत राहीन तर त्याची तब्येत अजून चांगली होईल.
पण राकेशजी भाऊजी पण ते तिथं लहानसं घर आहे, लहानसं रूम आहे आणि आई ना बाबा आता इथं राहून आहे, खुल्या हवामानात शुद्ध हवामानात राहून आहे. तिथं शहराचं हवामान प्रशु हे काय म्हणते दूषित राहते, दूषित राहते हवामान शहराचं, अजून तब्येत खराब होते. इथंच इथंच राहून का मी फोनवर सांगत ना, मी फोनवर सांगत जाईन ना मी. काजल फोनचं फोनचंच होते, तुझ्या पाशी ने, तुझ्या जवळ ने, तुझ्या डोळ्यासमोर तुझ्या हातानं तू लावून देत जा सलाईन, हातानं दवाई देत जा आणि चांगलं चांगलं बनून बनून चार आतेबाईले मामाजीले. हा घेऊन जा बरं बापूजी, घेऊन जा आतेबाई मामाजी, करा बरं तयारी, जा जा तुम्ही तिथंच राहा, तुम्ही काजल पाशी राहा तुम्ही. आतेबाई जा काजल पाशी राहा तुम्ही. हो करतो तयारी, मी जातो ना, राहतो ना काजल पाशी राहतो, तिले सर्व समजते, जातो मी. आई नाही तुम्हाला गमणार नाही, जमणार नाही, चला ना राकेशजी, चला ना, आता तुम्हाला उशीर होईल ना, चला ना पटकन. आता इथंच बरं राहते, मोठं घर आहे, सगळे जण एकखट्टे राहते तिथं, दोघा दोघा म्हणजे आत्या बाईले गमणार बी नाही. चला आपणच चाललो जाऊ पटकन.
थांब ना, अरे काजल चालली गेली काय? आई बाबाची बॅगात भर.
अ या ना हो राकेशजी, चला ना पटकन, उशीर होते ना तुम्हाला ऑफिसला जायला उशीर होते ना. आई बाबाला इथंच राहू द्या, त्याले पहिलचे पासून इथंच राहिले, इथंच गमते त्याले, गमणार नाही तिथं. चला पटकन या.
अं, बरं ठीक आहे आई बाबा दादा कसं आहे मग गमणार नाही म्हणते आईले. बरं मग मी जातो. हं, पहा लक्ष ठेवा. हो जाय जाय.
आत्याबाई कसं? हा खरंच ना आत्याबाई तुमची चांगली सून, हा चांगली सून पाहिले गमणार नाही म्हणते तुम्हाला, गमत नव्हतं का तुम्हाला तिथं? आता काय सांगू बाई मी, आता ते काऊन पयाली तर हा तिले ठेवायचं नसन मुले. हा फक्त तिले येलपाडाचा राहते, तिथून फोन करते तुम्हाला, कसे आहे काय आहे. आता ने म्हणलं तर मग नेलं नाही सांग, काऊन नाही नेलं? आणि तुम्हाला वाटते का आम्ही करतो तर आम्ही खराब आहोत, जे तिथून येल पाडते फोन करून तर ते चांगले आहे काय?
अं, नाही नाही, म्या कधी खराब म्हणलं हो तुम्हाला? चांगले आहे, चांगले आहे, तुम्हीच चांगले आहे बापा. जवळ राहते तेच लोक चांगले आहे, दूरचे काय कामी नाही पडत. आता माझी तब्येत खराब झाली तेव्हा तुम्हीच कामी पडल्या ना. ते तर काय आली ना शाईनेपणा करायला लागली. मग तुम्ही दूरची चांगली, जवळच्या खराब. अं, नाही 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 नाही, जवळच्याच चांगल्या. बरं. हम्म.